Good morning Pratiksha, Prakash, चला गुड मॉर्निंग. आवाज येतोय क्लिअर माझा? आवाज क्लिअर येतोय का? ओके, ठीक आहे. काल जाहिरात आलेली आहे, आपण सर्वांनी जाहिरात बघितली आहे. 205 जागा आल्या आहे. मग आपल्या चर्चा सुरू झाल्या, कमी आहे, परत सगळे मेसेजेस चालू झाले आहे, जागा वाढणार आहे का, काय असणार आहे, तर थोडंसं आपण बघूया जागा वाढणार आहे का नाही आहे, कशा आहेत, काय आहे. थोडंसं आपण मुलांचे इतके प्रश्न, इतके मेसेज येतात आहे, या जागा वाढणार का, त्या जागा वाढणार का. पण 205ची जाहिरात आली आहे. आता पूर्व परीक्षा फिक्स आहे, ती 28 एप्रिललाच होणार आहे. त्याच्या फॉर्मच्या डेट्स 5 जानेवारी ते 25 जानेवारी दिलेले आहे. हे सर्व आयोगाने डिक्लेअर केलेलं आहे. तर आपला फोकस आता अभ्यास पाहिजे, पण तरी हे वारंवार प्रश्न विचारले जातात, म्हणून थोडंसं वाटलं तुमच्याशी बोलावं, तुम्हाला सांगावं की आता याच्यामध्ये किती वाढ होणे अपेक्षित असेल किंवा होईल का, आणि मग जे आपण सगळ्या चर्चा ऐकतोय त्याचा याचा काय संबंध, त्याला थोडंसं आपण बघूया आजच्या या लेक्चरमधनं. बेसिक मुद्दा आहे का तुमचं कन्फ्युजन दूर करून तुमचा अभ्यासाला फोकस वाढवणे हा महत्वाचा आपला विषय आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. पण आता आलेली जाहिरात यातल्या थोड्या जागा बघूया, आणि मग एक GR आहे जो आधी GR पण फिरतोय टेलिग्राम ग्रुपवर, आणि जी जाहिरात काल येणार आहे अशा एक जे आपला सगळेजण आपण फॉलो करतो, बरेच लोक फॉलो करतात, असं एक टेलिग्राम ग्रुप आहे जे आपल्याला आयोगाचा सगळ्या गोष्टी काय व्यवस्थित आपल्याला सांगतं, पुरवतं, आणि त्याच्यावर ही चर्चा त्यांनी ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं की आज जाहिरात येणार आहे, तशी जाहिरात आली, जागा आल्या, बरोबर आहे. जे मागणी पत्र होतं त्या संदर्भात त्या गोष्टी सगळ्या क्लिअर होत्या. तर त्या संदर्भात आपण पुढचं त्याचं थोडंसं हे करूया की नक्की किती जागा असणार आहे, काय असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. तर सर टेलिग्राम राज्यसेवाबद्दल पोस्ट केली आहे त्यावर, यस, त्याच्यावर लगेच दुसरं लेक्चर आहे गौरी, मी सांगतो. त्याच्यावर जे मी टेलिग्रामवर टाकलाय, मी टेलिग्रामवर जो प्लॅन टाकलेला आहे त्याच्यावरचं लेक्चर या लेक्चर नंतर लगेच मी 12 वाजता त्याच्या विषयात बोलणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. कुठल्या 12 वाजता मी या लेक्चरवर 12 वाजता हे लेक्चर ऑलरेडी केलेलं आहे मी शेड्यूल, हे 12 सव्वा बाराला हे लेक्चर येईल, तुम्ही कनेक्ट राहाल. पहिले जे तुमचे प्रश्न आहात ते कन्फ्युजन मी काय करतो, दूर करतो की आता राज्यसेवा परीक्षेची जाहिरात आली, आपला प्रश्न आहे आता परत या ह्याच्यामध्ये 205 जागा निघाल्या. किती आहे? 205 जागा निघालेल्या आहेत. 205 आयोगाने काय केलं, जाहीर केलेल्या जागा आहे. आणि या 205 मध्ये परत आता जागामध्ये वाढ होईल का, जागामध्ये वाढ होईल का, हा आमच्या समोरचा प्रश्न आहे की कधी होईल, किती होईल. आम्हाला त्या जागा वाढल्याशिवाय, किती वाढणार आहे समजल्याशिवाय आम्ही आमचा अभ्यास करणार नाही. हे जे काही आमची काही बेसिक आमचे जे हे मी म्हणतो त्यातला अशी एक मानसिकता आहे ती बिलकुल दूर करा, त्या संबंधच नाहीये काही. जागा वाढणार आहेत का सगळीकडनं चर्चा आहे, वाढणार आहे, लक्षात ठेवा, वाढणार आहे. आता किती वाढणार आहे, कशा वाढणार आहे, कधीपर्यंत वाढणार आहे हे सोडून देऊ आपण. पण बट ऑब्वियस लास्ट डेट एक्झामची होण्याच्या आधी 25 जानेवारी जी तुम्हाला फॉर्म फिलअप करण्याची जागा तारीख आहे त्याच्या आधी जागा वाढेल. मी फक्त एक दोन संदर्भ घेतो, ते आपण पहिले चेक करूया. हे लक्षात घ्या, कालची जी जाहिरात आली यात 205 जागा आपल्या राज्यसेवेच्या आहे, बाकी या तांत्रिक सर्व्हिसेसच्या जागा वनसेवेच्या आणि सिव्हिल इंजिनिअरिंगच्या त्या सोडून देऊ. या 205 जागांमध्ये असणारं विश्लेषण आयोगाने काय दिलेलं आहे याच्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे, उपमुख्य कार्यकारी गट विकास अधिकारी याचे आपले व्हिडिओ पण झालेले आहे. हे जे क्लास 1 चं पद आहे याचे ऑलरेडी 27 पदे काय केलेली आहे, दिलेली आहेत. दुसरं सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा कॅफो ज्याला आम्ही म्हणतो क्लास 1, लक्षात घ्या याचे 40 पद आहे, पण ऑलरेडी याच्यासाठी स्पेसिफिक क्वालिफिकेशन म्हणजे कॉमर्स, बीकॉम, MBA, MCom अशा स्वरूपात त्याला काय पाहिजे, शिक्षण आयोगाने दिलेलं आहे मेन्शन, ते पण लक्षात घेऊया. पण ही 40 पदे इथं पण ही क्लास 1 ची पदे आहे. दुसरं सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी वर्ग 3, मी ऑलरेडी आपला आज मी तुम्हाला एक व्हिडिओ देणार आहे की या पदाची रूपरेषा कशी, आज हा व्हिडिओ तुमचा प्रीमियर होऊन जाईल. बघा हे वर्ग 1 चं सर्वात अधिक पगार श्रेणी असणारं पद आहे, MPSC सर्वात जास्त पगार श्रेणी या पदाची आहे, याच्यात 3च जागा दिलेल्या आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ याची 7 पदे दिली आहे, त्याचे स्पेसिफिकेशन दिलेलं आहे. सहाय्यक कामगार आयुक्त फक्त 2, म्हणजे मी गट अ च म्हणतोय, आणि गट ब मध्ये काय दिलंय, मंत्रालयन ज्याला आम्ही काय म्हणतो डेस्क ऑफिसर 19 पदे. त्यानंतर सहाय्यक गट विकास अधिकारी असिस्टंट बीडीओ, जे बीडीओ ला हेल्प करण्यासाठी 2011 पासून आम्ही नवीन काय केलंय पदांची निर्मिती, असे हे 21 पद आणि सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब असं एक पद काढण्यात आलेलं आहे. परत सहाय्यक प्रकल्प अधिकारी इन्स्पेक्टर ज्याला म्हटलेलं आहे ही 4 पदे इथे दिलेली आहे आणि निरीक्षक अधिकारी पुरवठा 76 पदे, ही संख्या जास्त आहे गट ब ची, ही सुद्धा लक्षात घ्या. मग मी हे सगळं यासाठी सांगतोय की 205 मध्ये आम्हाला माहित आहे वर्ग अ आणि वर्ग ब असे जे पद निघाली, अ ची पण आहे ब ची पण आहे. आता पुढचा प्रश्न आहे किती जागा वाढणार आणि नेमकी वाढ म्हणजे काय, आणि याच्यात जर आता डीसी नाही आहे, डीवायएसपी नाही आहे, तहसीलदार नाही आहे, लक्षात घ्या सीओ मुख्याधिकारी महानगरपालिका नाही आहे, हे पदांचं काय, ही पद येणार आहे, जाहिरात येणार, नायब तहसीलदार नाही ज्याला आम्ही एनटी म्हणतो क्लास 2 चं, ही पदं ऍड होणार आहे का हे आपल्याला चेक करायचं आहे. त्याच्या पूर्व मला लगा जागा वाढणार आहे का, तर मी तुम्हाला उत्तर म्हणेल हो वाढणार आहे. किती वाढणार आहे, कशा वाढणार आहे, याच्या आधी पण जागा वाढलेल्या आहे. दोन गोष्टी, एक GR समोर ठेवूया आणि त्या GR नंतर काय असू शकतात चान्सेस हे बघूया.
बगर जागा वाढतात, तो GR आहे ज्यात सांगितलं एकदा जाहिरात पडल्यावर संवर्ग किंवा पदसंख्यांमध्ये वाढ होणार नाही, ते संवर्ग किंवा पदसंख्या परत पुढच्या वर्षीच्या जाहिरातीमध्ये भरले जातील, असा तो GR आहे. मग त्याचं काय होणार हे लक्षात घेऊया आपण की बऱ्याच वेळा आता मला सांगा, आयोगाने तर ऑलरेडी जेव्हा नोटीस काढली होती, आयोगाने जेव्हा आपल्याला शेड्यूल दिलेला आहे, आपल्या आयोगाची ऍड ही जानेवारीमध्ये अपेक्षित होती, आयोगाने ऍड डिसेंबरमध्ये का टाकली हा प्रश्न आहे. डिसेंबरमध्ये का टाकली? ऍक्ट आयोगाची जानेवारीमध्ये होती. मग लक्षात घ्या, हे आयोगाने का केलं याच्या मागे कारण होतं जे काही मुलांची मागणी होती की ज्यांच्या वयाची लिमिट ही काय त्याच्यामुळे जाणार होती, जर जाहिरात आता डिसेंबरमध्ये 23 मध्ये आली असती तर त्यांना अटेम्प्ट जास्त मिळणार होता. ही आयोगाकडे सरकारकडे मुलांनी केलेली मागणी, ती मागणी ज्या ज्या पॉलिटिकल नेत्यांनी काय केली ती मागणी मुलांची पुरवली. आणि त्यात बरं तुम्ही पण ऐकता, मी काही कोणाची बाजू घेत नाही, पण माननीय आमचे मी त्याला म्हणेल अभिमन्यू पवार सरांचा बराच काय याच्यात वाटा आहे. मुलं जे ट्विट करतात अभिमन्यू सरांच्या नावाने, अभिमन्यू सरांचा पाठपुरावा आहे आणि अभिमन्यू सरांनी दिलेले काय पत्र आहे, तर एक तो आधार आहे बोलायला की त्यांनी केलेल्या मागणींना काय झालेलं इथं बऱ्याच त्याचं यश आलं असं म्हणतात आहे मुलं. आणि त्याच्यामुळं जानेवारीची ऍड कधी आली? डिसेंबरमध्ये. फक्त आता आयोगाकडे पूर्ण मागणी पत्र आलं नाही, सर्व डिपार्टमेंटचं मागणी पत्र आयोगाकडे आलेलं नाही. मग हे मागणी पत्र आता येऊ शकतं का? तर यस, महसूल खात्याचं मागणी पत्र येऊ शकतं, पोलीस खात्याचं मागणी पत्र येऊ शकतं, विकासात्मक प्रशासन ज्याला आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलंय मागच्या, ते विकासात्मक प्रशासन म्हणजे काय त्याचं सुद्धा मागणी पत्र येऊ शकतं. आणि जागांमध्ये वाढ होऊ शकते का? तर होऊ शकते, हे लक्षात घ्या. मी त्या GR पण दाखवतो, जागा किती वाढणार आहे हे आत्ता सांगता येणार नाही, हे निश्चित सांगता येणार नाही. नक्की जागा किती वाढणार हे निश्चित नाही, पण जागेमध्ये वाढ होणार आहे का, जागा कधी वाढणार आहे हे लक्षात घ्या. चान्सेस आहे 25 जानेवारीच्या आधी नवीन जागा ऍड होतील, नवीन जागा 25 जानेवारीच्या आधी ऍड होण्याचे चान्सेस आहे. कारण की तुमचं 25 जानेवारीला एकदा परत काय करणार, जे मागणी पत्र आहे तोपर्यंत येईल आणि मागणी पत्र आले की ऍड अपडेट होईल. आणि शेवटची तारीख जी आहे तुमची काय पूर्व परीक्षेचा अर्ज भरण्याची, त्याच्या आधी ते अपडेट होण्याचे काय चान्सेस आहे हे सुद्धा लक्षात घ्या. मी कमेंट्स कडे येतो, बरेच मुलं कमेंट्स टाकतात आहे, बरोबर आहे, I know comments टाक, डेप्युटी कलेक्टर जागा येणार का? येस. आता मी परत परत सांगतोय जागेमध्ये वाढ आहे. मी परत सांगितलं महसूल प्रशासनाच्या जागा आलेल्या नाहीये, रिक्विजिशन पोलीस डिपार्टमेंटचं रिक्विजिशन आलेलं नाहीये, आणि परत सीओ किंवा विकासात्मक डिपार्टमेंट अजून आहे किंवा काही आणखीन डिपार्टमेंटकडनं मागणी पत्र झालेलं नाहीये. मग याचा अर्थ त्यांच्याकडे जागा शिल्लक नाहीये का? आम्ही तर RTI काढलेला आहे, आपल्या जो आपण टेलिग्राम फॉलो करताय आपल्याला अपडेट देत आहे आणि तो इनिशिएटिव्ह चांगला आहे ऑफिसर क्लबचा, त्यांनी घेतलेल्या इनिशिएटिव्ह मध्ये त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे की ते जे फॉलोअप देतात, जे आपल्याला इनपुट देतात विद्यार्थ्यांना, त्यांना आपल्याला कळतं नक्की काय. तर त्याचं जर आपण अनालिसिस केलं तर त्यांनी ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं, त्यात जे RTI दाखवले आहे, मागणी आपल्या रिक्विजिशन काय रिकाम्या जागा दाखवल्या, रिक्त जागा, हे सगळ्या डिपार्टमेंटला आहे. तर ते मागणी पत्र आलंच नाही. पण आयोगाला परत हा कन्सर्न, जे मुलांची मागणी होती आणि मुलांच्या बाजूने आयोगाने विचार केला, शासनाने विचार केला आणि ज्या आमच्या पॉलिटिकल जी लिडरशिप होती, ज्यांच्याकडे मुलं जातात त्यांना भेटतात, त्या त्या माननीय आमदारांनी असेल, माननीय त्या पुढाऱ्यांनी असेल, ह्या मुलांच्या बाजू शासनासमोर सरकारसमोर मांडल्या आणि मग आयोग आणि शासन यांनी डिसिजन घेतला की ऍट 2 दिवस 3 दिवस जानेवारीमध्ये डिसेंबरमध्ये सोडली, जेणेकरून वयाचा मुलांना काय झाला पाहिजे, फायदा झाला पाहिजे परीक्षा देण्याचा. हे लक्षात घ्या. बरेच वर्ष अभ्यास केलेली विद्यार्थी आहे, बरेच वर्ष प्री मेन्स इंटरव्ह्यू देत आहे, शेवटचा अटेम्प्ट दुसरा अटेम्प्ट असा काहीतरी असेल, त्या विद्यार्थ्यांचा पण विचार होणं गरजेचं आहे, कारण की त्यांचं बरेच वर्ष याच्यात खपलेले असतात. हे लक्षात घ्या, त्या आधारे हा विचार केला जाईल. मग जागा वाढणार आणि अभ्यासाचा काही संबंध आहे का? आता हा प्रश्न ज्याचा त्याचा आपण सॉल्व्ह करायचा आहे. मला सांगा, जागा वाढणार आणि अभ्यासाचा काही संबंध आहे का? हा प्रश्न आपला आहे. Is it clear तुम्हाला? जागा वाढ आणि अभ्यास लक्षात घ्या. सीडीपीओ जागा येतील का? वनसेवा प्रिलिमिनरीच्या एक्झामचा कट ऑफ काय असेल? मागचा कट ऑफ एक मला वाटतं वनसेवेचा ऑलमोस्ट 80च्या आसपास जाईल, 80 किंवा 90. आता फक्त जीएसच्या आधारे असा माझा अंदाज आहे, कारण की 2 वर्ष परीक्षा झालेली नाहीये, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्या अंदाजे राज्यसेवा तिथून 20-25 मार्काने 108 राज्यसेवेचा होता, हे लक्षात घ्यायचं आहे. बस एक बरोबर आहे. कोण म्हणते हे बघा, कृष्ण, एकच जागा पाहिजे सर, किती का जागा असो ना, आम्हाला किती जागा पाहिजे? फक्त एकच जागा पाहिजे. बरोबर आहे, प्रत्येकाला जागा एकच पाहिजे. सो मी म्हणेल तुम्हाला हे लक्षात घ्या, याच्यात आता अडकू नका. आपल्याला काय करायचंय, 205 आलेले आहेत. मी परत सांगतो, याच्यात क्लास 1 सगळ्यात हायेस्ट पे वाली प्रकल्प अधिकारी. आता मी दुपारी 3 वाजता तो व्हिडिओ तुम्हाला येईल, प्रकल्प अधिकारी म्हणजे काय, त्याची कामं म्हणजे काय. 3च जागा आहे, जागा कमी आहे. तुमचं एवढंच डोक्यात आहे ना, सगळ्यात जास्त बँड पे वाला ते पद आहे, हे लक्षात घ्या. त्याची जागा असणार आहे, ज्या 3 जागा ऑलरेडी जाहीर झाल्या आहे. तुम्हाला एकच जागा पाहिजे, तुम्हाला अभ्यास करावा लागेल. अभ्यासाचा जागा वाढण्यात वेळ घालू नका, चर्चेत वेळ घालू नका, कधी जागा येणार हे घालवायचं नाहीये. मला एवढंच म्हणायचं आहे, राज्यसेवा 2000 परीक्षा आता 205 असेल, मग 305 होईल किंवा 405 होईल, हे लक्षात घ्यायचं. हे जेव्हा होईल तेव्हा पहिले आता जे आहे याच्यासाठी आपल्याला कॉम्पीट करायचं आहे. गुन्हेला 14 केला तर लक्षात घ्या, 14 दोन्ही किती होतात, 2800. फक्त आपण लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या पहिल्या 3000 मुलांमध्ये, कमीत कमी पहिल्या महाराष्ट्रातल्या 3000 मुलांमध्ये तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे. सपोज 2-2.25 लाख फॉर्म येतील, त्यातनं 3000 मध्ये तुम्हाला जायचं आहे मेन्स जायला. जागा वाढल्या तर गुड अँड ऑल, हे 3000चे 6000 होतील, बरोबर ना, किंवा 8000 होतील, तितकं बट ऑब्वियसला फायदा होईल. पण आता तो विचार करून चालणार आहे, जागा कधी वाढणार, कुठल्या वाढणार, या जागा येणार का, ते पद येणार का, मी अभ्यास करू का नको, तो निर्णय आता त्याच्यावर डिपेंड आहे. अभ्यास करायचा आहे, 28 एप्रिल आपलं टार्गेट आहे आणि असणाऱ्या 28 एप्रिलसाठी आपण कामाला लागणं काय गरजेचं आहे. मग फक्त मी या GR कडे येतो, मी तुमच्या कमेंटसाठी मुद्दामून वर ठेवलेला आहे. ओके, लक्षात घ्या.
यस, मला <laughs> डेप्युटी कलेक्टर पाहिजे. अरे मला पंतप्रधान पद पाहिजे का? मिळणार आहे का? सिद्ध करावं लागणार गुणवत्ता, लक्षात घ्या, गुणवत्ता सिद्ध करावं लागतात. तुमच्यातल्या असणाऱ्या सगळ्या कष्ट, इनपुट, त्याच्यावर ते सगळ्या गोष्टी असतात. तसं मिळत नसतं बाबा, असं मिळत नाही कोणाला, सगळ्यांनाच पाहिजे असते डीसी, हे लक्षात घ्या. मग आता शासन परिपत्रक आहे, कधीचं GR आहे, काय दिलंय? महाराष्ट्र लोकसेवा परीक्षा पद्धतीने केलेल्या बदलाच्या उपरोक्त निर्णयाने, ते बाकी सोडत द्या. हा ऑफिसर क्लबवर त्यांनी टाकलेला हायलाईट करून आहे आणि तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल, मी फक्त अर्थ समजून सांगतोय तुम्हाला. पूर्व परीक्षेकरिता पदाची जाहिरात विज्ञापित करताना संबंधित सर्व विभागाकडून पूर्ण मागणीपत्र प्राप्त होणे आवश्यक आहे. जाहिरातीमध्ये एखादा संवर्गाचा पदात समावेश झाला नाही तर संबंधित संवर्गाचा पदात समावेश नंतर कोणत्याही टप्प्यावर करता येणार नाही. मग आता आपले लक्षात घ्या, आपण असं नाही करत GR रद्द होऊ शकतो. असे किती GR आहे? शासन काढतं GR रद्द होतो का? प्रत्यक्ष GR का अल्टिमेट थोडी असतो, एकदा GR काढला आता रद्द होणार नाही. त्याच्यामुळे GR बदलू शकतो, GR मागे जाऊ शकतो, GR रद्द होऊ शकतो. त्याच्यासाठी आपण विद्यार्थी म्हणून सगळ्यांनी मागणी करणं, आपली मागणी रास्त आहे, because police खात्याच्या जागा नाहीये, महसूल खात्याच्या जागा नाहीये, अजून कितीतरी विकासात्मक प्रशासनाच्या जागा नाहीये. त्याच्यामुळे या GRचा विचार न करता शासनाने जागा ऍड केल्या पाहिजे. 25 जानेवारीची आमची अंतिम तारीख आहे, त्याच्या आधी जागा ऍड होऊन परत ही ऍड रिवाइज होऊन मग आमच्या परीक्षेचा शेवट फॉर्म भरायची शेवटची तारीख असली पाहिजे अर्ज घेण्याची. तर हा GR आता आपल्याला काय करायचा आहे, जे काही आपल्या ऑफिसर क्लब नावाचं जे तुम्ही माहिती चॅनल त्याच्यावर चालतं, ते पाठपुरावा करतात आहे. मी नक्कीच म्हणतो ज्याच्या जे पाठपुरावा करतात आहे ते करतात आहे, म्हणजे याचं क्रेडिट देण्याचा आणि घेण्याचा प्रश्नच नाहीये. पण ज्याच्यामुळे शेवटी अल्टिमेट गोल काय आहे, मुलांचा हित, मुलांसाठी जागा वाढतात आहे, मुलांसाठी हे महत्वाचं आहे. तर जे आहे जे करतात आहे, शिकवणं सोपं आहे, मला माहिती आहे, शिकवणं एका साईडला आहे, पण ऍक्टिव्हिटीज वेगळ्या गोष्टी असतात, या गोष्टी वेगळ्या आहे. आणि मग जे करतात आहे, म्हणून मी त्यांच्या नावानिशी सांगतोय की ते ऍक्टिव्हिटी घेतात आहे, इनिशिएटिव्ह आहे त्यांचा, तो योग्य आहे. आणि हा GR रद्द करून किंवा GR मध्ये बदल करून नवीन मागणी पत्र, नवीन जिजे जागा रिक्त आहे ते मागणी पत्र आलं की जागा वाढतील, हे इथे एक चान्स आहे. त्याच्यामुळे जागा वाढण्याचे चान्सेस जास्त आहे, हा विचार आपल्याला करायचा आहे. त्यामुळे राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 ची जाहिरात जरी 205 ची आहे, ती आता पुढे वाढ होणार का? तर यस, त्याच्यात वाढ असणार आहे. ती वाढ कधीपर्यंत होईल आपल्याला जस्ट आपण अंदाज घेतोय, पण त्याच्या दृष्टीने आपलं टार्गेट काय, आपल्याला काही करून अभ्यासाची रणनीती डिसाईड करायची आहे. आणि अभ्यासाची रणनीतीसाठी म्हणून मी म्हणतोय की मी येत्या अर्ध्या तासात 12 ते 12:15 दरम्यान तुमची अभ्यासाची दिशा काय, मग आता तुम्ही ते कमेंट टाकले, मी टेलिग्राम ग्रुपवर टाकलं बघा, आपल्या हाताने लिहून टाकलं की तुम्ही आता अभ्यासाचे स्लॉट कसे करा, अभ्यासाला लागा. त्यातला एक छोटा एक भाग मी समजून सांगतो, पुढच्या भागात आपण मी परत पुढच्या पुढच्या भागात सांगेल. आता अभ्यास किती समजून सांगितलं मी, माझी स्ट्रॅटेजी असा कर तसा कर, that is ideal. शेवटी कृतीला महत्व आहे, अभ्यास करण्याला महत्व आहे. दिशा अभ्यासाला लागलं की आपोआप मिळतं, हे पण लक्षात घ्या. तरी आपण पहिल्या स्टेप्स, जर तुम्ही कन्फ्युज असाल, मार्कांचं टार्गेट किती आहे, 108 मार्क्सचं कट ऑफ आहे, आपल्याला 115च्या पुढे जायचं आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे त्या दृष्टीने आपण परत आता 12 वाजता भेटूया. पण आता मी तुमचे प्रश्न बघतो.
पण मी परत इथे येतो याच्याकडे की असणाऱ्या जागा वाढ आहेत का याच्यावर आपण थोडंसं बोलू आणि मग मी पुढच्या लेक्चरला लगेच 12 वाजता आपण भेटूया. सगळ्यांनी टेलिग्राम ग्रुपवर बघा, मी हाताने लिहून टाकलेली राईटअप आहे की तुमचा स्टार्ट कसा करा. आता हाताशी आपल्या जवळजवळ 110 दिवस आहेत, जवळजवळ जास्तच आहे 110 दिवस. 110 दिवसात जीएस मधले 7 विषय, त्यातला एन्व्हायरमेंट डॅश सोडून 6 विषयालाच कॅरी करायचं आहे तुम्हाला. तो एन्व्हायरमेंट आपोआप कॅरी होतो. ज्याला भूगोल जमलं, ज्याला करंट जमलं तर एन्व्हायरमेंट तसेच मार्क पडतात. That is not a big deal. पण ती दिशा कशी आहे मी 12 वाजता डिस्कस करतो. Is it clear sir? Agri MPSC जे काय ॲग्रीची पण प्री होणार आहे ना, आता प्रीची सगळ्यांचीच आहे, ॲग्रीची नाही आली. ॲग्रीच्या म्हणतो कृषी खात्याच्या पण जागा रिक्त आहे, कृषी खात्याचं पण मागणीपत्र येईल त्याच्यात ज्योती, त्यामुळे कृषीच्या पण जागा ऍड होऊ शकतात. फॉरेस्टच्या 2 ते 3 वर्षांतर जागा आलेल्या आहे, हे पण लक्षात घ्यायचंय. Is it clear everybody? So please like share subscribe तर करतच जा प्रत्येक लेक्चर, त्याचा उपयोग होतो. पण मी त्या अनुषंगाने हा जी आपण जे आता भेटलो आहे याचा मेन पर्पज काय, कंटिन्यू मेसेज आहे कालपासून सर, मग याच्या जागा नाही त्याच्या जागा नाही, जागा वाढणार आहे का? तर मला वाटलं की ह्या तुमच्याशी डायरेक्ट प्रत्यक्ष भेटून आपण हे तुमचे काय असतील हे डोक्यातनं काढून तुमचा फोकस अभ्यासावर कसा राहील हे सांगणं महत्वाचं आहे. आणि जे काही आपल्या टेलिग्राम्स आपण फॉलो करतो त्याच्यावर जे अपडेट्स येतात त्या अपडेट्स परत आपल्याला होतं सिम्पल, ते अपडेट्स आहे ते कन्फ्युजन करत नाही, ते तुम्हाला परत परत सांगतात तुम्ही अभ्यास करा, हे तुम्हाला सांगतात आहे तुम्ही अभ्यास करा. आणि मग आपल्या तिथं जे ते रिक्वायरमेंट टाकतील कदाचित की बाबा आपल्या विद्यार्थी म्हणून आपण काही ट्विट करा, रिट्विट करा, याचा आपल्याला काही पॉझिटिव्ह परिणाम दिसतो आपल्या आपल्या दृष्टीने, विद्यार्थी दृष्टीने, ते ट्विट रिट्विट सुद्धा आपण केलेलं बेटर, त्याच्यामुळे चांगल्या गोष्टी होईल. हा सुद्धा भाग इथं लक्षात घ्यायचा आहे. Is that clear? नाही, आंदोलन करायचं नाही आहे, जागा आंदोलन वगैरे नाही, अभ्यास करायचा आहे. आंदोलन म्हणजे आपली एकच फक्त हेल्प पाहिजे त्यांना, ट्विट किंवा रिट्विट करणे. ते जर केलं तर आपण नक्कीच काय होईल, आपला उपयोग होईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. सर डिफरंट असतो का? सर डेप्युटी कलेक्टर पाहिजे मला. सर सीडीपीओच्या जागा येतील का? येतील ना, मी सांगतो ना, समाज कल्याण डिपार्टमेंट आहे, बरेच डिपार्टमेंटचं मागणीपत्र जायचंय, मागणीपत्र प्रिपेअर नव्हतं, जानेवारी डिसाईड होतं, मे बी आता पुढच्या आठवड्यात मागणीपत्र, आता शासन सांगेल ऑलरेडी जाहिरात सोडली आहे, मागणीपत्र पटापट अपडेट करा, मागणीपत्र ज्या ज्या विभागाचे त्यांना मागवा आणि ते अपडेट देतील ना, असं नाही अपडेट देतील, त्यामुळे जागा होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे जागा होण्याचे चान्सेस आहेत. Is it clear everybody? Clear का? त्याच्यामुळे आपण अभ्यास करूया. 12 वाजताचं जे लेक्चर मी परत सांगतोय त्या लेक्चरचा विचार आपण जास्त करूया की आम्हाला अभ्यासाची दिशा कशी पाहिजे. हे लेक्चर आता आपलं 12 सव्वा 12 लेक्चर घेतो, हे लेक्चर तुम्ही 12 सव्वा 12ला आपण स्टार्ट करूया आणि आतनं आपली अभ्यासाची दिशा कशी क्लिअर असली पाहिजे ते चेक करूया. यस, वनसेवेचा कट ऑफ वेगळा असेल, राज्यसेवेचा कट ऑफ वेगळा, वनसेवेचा कट ऑफ वेगळा, मागच्या सिव्हिलचा कट ऑफ वेगळा, कट ऑफ वेगळा असेल. त्यांनी दिलेला आहे वेगवेगळ्या परीक्षा ज्याच्या मुख्य वेगवेगळ्या आहे, त्या मुख्य जर वेगवेगळ्या असेल तर कट ऑफ वेगवेगळा असेल. यस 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 मावळा, ठीक आहे मग. So please like, share, subscribe करायला विसरू. एक्साइज आता एक्साइज एसपीच्या माहित नाही, एक्साइज डीवायएसपी येऊ शकतात, पण एक्साइज एसपी असतीलच काय, ऑलरेडी त्या पोस्टच कमी असतात, हे लक्षात घ्यायचं आहे. एक्साइज एसपी काही प्रमोशननी भरल्या जातात, डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या जागा त्या फार क्वचित क्वचित राहून येतात, तर डायरेक्ट एक्साइज एसपी असतील का नाही सांगू शकत नाही. पण पोलीस, महसूल आणि विकासात्मक प्रशासन आणि आणखी एक कुठलं तरी मी ऐकत होतो, त्याच्यातल्या 4 डिपार्टमेंटचे तरी मागणीपत्र यायचे आहे, प्रामुख्याने ते मागणीपत्र येणार आहे असे आहे नक्की माहिती, ते आपण लक्षात ठेवूया. Is that clear? So please stay tune. 12 वाजता आपण परत भेटूया या लेक्चरसह. अभ्यासाची आता दिशा कशी पाहिजे, what your the post target 28 April 115+ जायचं असेल तर आपलं नियोजन कसं केलं पाहिजे याचा पहिला भाग मी फार लांब सांगणार नाही, मी छोटे छोटे पॉईंट सांगत जाईल. छोट्या भागात आपण बघूया पहिला भाग, त्याच्या डिस्क्रिप्टिव्ह पण मी the core infinity या टेलिग्राम ग्रुपवर टाकलाय. प्लीज तो टेलिग्राम ग्रुप जॉईन नसेल केला तर सर्च करा the core infinity, त्या टेलिग्राम ग्रुप मी हँड रिटर्न टाकलेला आहे, ते चेक करा, त्यात मी दिलेलं आहे तुम्ही काय केलं पाहिजे. आणि मग पुढची मी चर्चा इथे घेतो. Thank you so much. Yes, थांबतो. Thank you. Yes, CO municipal council पण विकासात्मक प्रशासन ज्याला म्हणतोय ना, सीओ म्युनिसिपल काउन्सिल, ओके, नगर परिषद सीओच्या पण जागा ऍड होण्याचे चान्सेस आहेतच. डीवायएसपी, डीसी, तहसीलदार, नायब तहसीलदार आणि सीओ म्हणजे ज्याला आम्ही मुख्याधिकारी म्हणतो, हे जागा चान्सेस आहेतच. Tushar, is it clear? Yes yes Tushar टाकलं महसूल प्रशासन, त्यातल्या आता जागा मागणीच पत्र आलं नाहीये, ते आता काढतील पटापट, किती वॅकन्सी ऍड आलेली आहे, लवकर मागणी पत्र येईल, डिपार्टमेंटवर पण प्रेशर क्रिएट होईल, डिपार्टमेंटल पाठवेल. Okay, done, thank you.